काय? चल. अरे मला शाळेत जाय. हा? का जातो का नाही? शाळेत जातो का? हा? ते पॅन्ट. बरं, बस. अलख निरंजन आदेश. तर आज आपण आलो आहोत अडबंगनाथ गडावर. कोणत्या गडावर आलो? तर आता आपण दर्शन घेत घेत इथपर्यंत आलो. पहिल्यांदा आपण घेतलं गुरु गोरक्षनाथ बाबांचं दर्शन घेतलं, त्यानंतर मीनाक्षीचं घेतलं, त्यानंतर आपण बडेबाबांचं घेतलं, त्यानंतर रात्री कानिफनाथ बाबांचं घेऊन धामणगावच्या देवीचं पण घेतलं. आज सकाळी आता वृद्धेश्वर बाबांचं दर्शन घेऊन नाश्ता करून आपण कुठे आलो आता? कारखेलला, बरोबर? तिथे हा अडबंगनाथ बाबांचा गड आहे. तर आता आपण इथे दर्शन घेतले. तुम्हाला अडबंगनाथ बाबांची कथा माहिती आहे का? अडबंगनाथ बाबाला अडबंग का म्हटलं जातं? नाही तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, तर तुम्ही ऐका. तर यांचं जन्मगाव कोणतं आहे ते माहिती आहे? आपल्या कोपरगावकडे शिर्डीकडे भामानगर म्हणून आहे, भामाठाण, तिथे त्यांचं भामाठाण म्हणून, तर तिथे त्यांचं जन्मस्थान आहे. भविष्यात माझी ती पण एक ट्रिप राहणार आहे नाथदर्शनाविषयी, का ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथ बाबांनी भस्म दिला होता, ज्या गुरु गोरक्षनाथ बाबांनी, सॉरी, मच्छिंद्रनाथ बाबांनी एका बाईला, सावित्री म्हणून होती, तिला भस्म दिला होता का मूल होण्यासाठी गुरु गोरक्षनाथ बाबांचा जन्म झाला. तर त्या स्त्रीने ते भस्म कुठे टाकलं होतं? उकरड्यावर टाकलं होतं. तर त्या स्त्रीचा दुसरा जन्म झालेला तिचे स्थान आहे मुखेडला आहे, येवला तालुक्यामध्ये. म्हणजे भविष्यात मी ती एक अशी ट्रिप तयार करतोय नाही का, परत नाथांच्या याच्यामध्ये जे लोक येऊन गेलेत, सिद्ध लोक, त्यांच्या सानिध्यात का त्यांना ते पावन, म्हणजे त्यांचे नशीब का त्यांचं मी ते तयार करतोय नाही का. तर मग त्यावेळी ते हे अडबंगनाथांचं पण ते स्थान मी जन्मस्थान ते त्यामध्ये टाकणार, कारण की आपण तिकडनं जातो, म्हणजे नाशिक मार्गे तुम्ही असाल तिकडनं मग ते करून आपण इकडे परत असं या रुटीनला भेटतो. आणि 84 सिद्धनाथ, नवनाथ तर ऐकले तुम्ही, पण 84 सिद्धनाथ ज्या उपदेश केलात नाथांनी गुरु गोरक्षनाथ बाबांनी, त्यांची सुद्धा मी सर्चिंग चालू आहे आपलं. तर आता मी तुम्हाला अडबंगनाथांचं सांगतोय ना, ऐका. तर ज्यावेळेस चौरंगनाथ बाबा, मच्छिंद्रनाथ बाबा आणि गुरु गोरक्षनाथ बाबा ते, तर आधी मूळ कथा सांगतो मी. ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथ बाबा इकडनं जात होते, पूर्ण जंगल परिसर होता. आता आपण बघितलं, आजही कुठेही काही सुविधा नाही. आपण पूर्ण नाथस्थानांना फिरतोय, कुठेही सुविधा नाही, रस्ते पण नाही येण्याकरता.
तर जरा बाबांनी आपल्याकडनं 10-12 वर्षापासून का 15 वर्षापासून एक कार्य करून घेत आहे आपल्याकडनं का जिथेही तुम्ही बघितलं आता पूर्ण रस्त्याचे काम चालू आहे, आता आलो त्याचे पण काम चालू आहे. म्हणजे माझं तर एक म्हणणं आहे का माझ्या या जन्मीचं सार्थक केलं नाथांमुळे झालं माझं, का हे सिद्ध स्थान पण प्रसिद्धीत येऊ राहिले. तुम्ही 2 वर्ष 3 वर्ष आधी इथं आले असते ना, तुम्हाला हे काहीच नव्हतं इथं. या मुलांना विचारा, हे मुलं इथंच आहे. अक्षरशः हे जे आहेत ना हे सुद्धा फरच्या पण उखडलेल्या होत्या. हे काम भरपूर वर्षापासून चालू आहे, तोपासून मी येतोय, म्हणजे याचा पाया पण नव्हता. अक्षरशः इकडे भराव टाकलेला, आता हे जे दिसतं ना, ती गाडी आलीच ना आपली, तो भराव टाकलेला आहे, ते केलेलं आहे तयार. हे तर काहीच नव्हतं. तर असो, तर ज्या वेळेस गुरु गोरक्षनाथ बाबा इकडे चालले होते त्यांना भूक लागते, मध्यान्ह होते, इकडे परिसर हा सर्व जंगल आणि ओसाड, परत शेती. तर अडबंगनाथांचं नाव काय होतं पूर्वीचं?
माणिक.
माणिक. काय नाव होतं?
माणिक.
माणिक. माणिक. हा, माणिक, माणिक मोती नाही, त्यातला माणिक फक्त. माणिक. तर त्याचं नाव काय असतं? माणिक असतं. तर ज्या वेळेस तो शेतामध्ये काम करत असतो, गुरु गोरक्षनाथ बाबा जात असतात, तर त्यांना भूक लागते. भुकेने ते कासावीस होतात. आता करायचं काय? पण मग त्यांना शेतामध्ये दुपारची झाली होती, न्याहारी सोडत असतात माणिक. माणिक प्रभू ते काय करत असतात? झाडाखाली बसून न्याहारी सोडत असतात, आऊत वगैरे हाकत असतात. ते झालं, त्याच्यानंतर ते न्याहारी सोडले आणि खाणार. तोपर्यंतच ते कोण गोरक्षनाथ बाबा, अरे वा आता सोय झाली. मग ते कोण म्हणतात आदेश अलख निरंजन. मग हे म्हणतात कोण तुम्ही? ते म्हणतात कोण योगी तुम्ही? म्हणतात तर बाबा रे, हे गुरु बाबा मला भूक लागली, तर मला काही भेटेल का? तर ते म्हणतात मग भेटेल का नाही भेटणार, या बसा, मी बसलोच, आपण दोघे मिळून खाऊया. मग ते दोघे बसतात, जेवण करतात. गुरु गोरक्षनाथ बाबा तृप्त होतात जेवण करून. त्यानंतर होतं काय, ज्या वेळेस त्यांना प्रश्न विचारतात गुरु गोरक्षनाथ बाबा, वा वा मस्त जेवण झालं, ढेकर जातात, म्हणजे तुझं नाव काय? काय विचारतात? तुझं नाव काय? तर ते काय म्हणतात? माणिक प्रभू, तुमचं काम झालं ना, तुमची पेटपूजा झाली ना, आता निघा. काय उत्तर देतात? तुमची पेटपूजा झाली, तुमचं जे कार्य होतं ते झालं, आता निघा म्हणे. तर म्हणे बर. म्हणजे ते काय करतात, उलट उत्तर देत असतात. म्हणजे काही असतात ना अडबंगवाणी म्हणून त्यांचं नाव अडबंगी पडलं. तर अडबंगवाणी काही प्रश्न विचारला की उलट उत्तर द्यायचे, काही प्रश्न विचारला त्याच्या ऑपोजिट उत्तर द्यायचे, म्हणजे समाधान होईल असं उत्तर देत नव्हते. पण गुरु गोरक्षनाथ म्हणतात याला आपण विचारतोय पण हा याच्या पद्धतीने चालतोय, हा काय आपलं ऐकणार नाही. मग ते त्यांच्या डोकं लावतात. ते म्हणतात का मी तुला जे सांगेल ते तू करू शकत नाही. हा अडबंगनाथ काय म्हणतात, का करू शकत नाही मी, मी का करू शकत नाही? म्हणजे उलट तू सांग मी करून दाखवेल. म्हणजे त्यांना शब्दात अडकवायचं होतं. कोणाला? गुरु गोरक्षनाथ बाबांना. कोणाला?
हा, त्याच्यात मग असे प्रश्न विचारता विचारता म्हणजे एक एक प्रश्न ते म्हणतात, तू माझं पोट भरलं, आता मी तुला काहीतरी देऊ इच्छितो, तुला काय लागतं माग. अरे म्हणजे तूच माझ्याकडे जेवला, तू मला काय देणार आहे? तुझं काम झालं, तू वाटायला लाग आता पुढं. गुरु गोरक्षनाथ त्यांना मजा वाटते ते ऐकून, नाही का? याची मती वेगळीच आहे, बुद्धी वेगळीच चालणार आहे. तर मग होतं काय, त्रास होता होता मग ते एक त्यांना शब्दात अटकवतात. जसं मी तुम्हाला सांगितलं का मी जे सांगितलं ते करू शकत नाही. ते म्हणतात मी करूनच दाखवीन. मग ते म्हणतात का तू करू शकत नाही, हे पण जे दिला मी करूनच दाखवीन. ते म्हणत तुझ्या मनाविरुद्ध, तुझ्या मनात जे चाललंय का तू म्हटला मला दर्शन घ्यायचंय तर तू दर्शन घ्यायचं नाही. तुला वाटेल जेवायचंय, तू जेवायचं नाही. तुझ्या मनाच्या इच्छेविरुद्ध तू वागायचं, कार्य करायचं, वागायचं.
कार्य करायचं.
तर ते म्हणतात ठीक आहे चालेल, काय हरकत नाही, ठीक आहे चालतंय. मग गुरु गोरक्षनाथ बाबा निघून जातात आणि संध्याकाळ होते, यांना आता घरी जायचं, पाठी घेतात, डोक्यावर ठेवतात, ते पावडर टिका वगैरे असतं ते ठेवतात आणि चालू लागतात. चालायला लागतात, त्यांच्या लक्षात येतं का आपल्याला बाबांनी तर योगींनी असं सांगितलं का मनाविरुद्ध करायचं, म्हणजे जे आपल्याला वाटतंय ते करायचं नाही. ते घरी जाण्यासाठी पाय टाकतात, ते म्हणतात घरी जायचंय, घरी नाही जायचं आम्हाला. काय म्हणतात, घरी नाही जायचं, घरी जायचं, घरी नाही जायचं. मग ते तसे तिथेच उभे राहतात, डोक्यावर पाठी वगैरे घेऊन असं तसंच ते त्या स्थानी उभे राहतात. मग त्यांची तशी समाधी लागल्या जाते, समाधी लागल्या जाते. समाधी लागता लागता तसे भरपूर वर्ष निघून जातात, 12 वर्ष निघून जातात.
शेतामध्ये.
शेतामध्ये तिथेच उभे, त्यांना फार वारूळ लागले जातं, फार नशिकांत दिसायला लागतं. तर त्याच वेळेस गुरु गोरक्षनाथ बाबा, मच्छिंद्रनाथ बाबा आणि चौरंगनाथ बाबा परत त्याच रस्त्याने जातो असतात. आणि त्यावेळेस गुरु गोरक्षनाथ बाबा तुम्हाला एक मी अवलिया दाखवतो का तो उलटच उत्तर देतो, त्याचं त्या लक्षात येतं नाही का, चला म्हणजे तुम्हाला दाखवतो. मग मच्छिंद्रनाथ बाबा ते आता एका झाडामागे थांबतात, तो बघा त्यांना आश्चर्य वाटतं, अरे हा अजून इथेच उभा आहे त्या शेतात आल्यावर. मग ते म्हणतात मच्छिंद्रनाथ बाबा चल मी जाऊन विचारून येतो नाही का काय काय. मग मच्छिंद्रनाथ बाबा येतात, अरे बाबा आता तुझं हे खूप तप झालं, आता तू हे सोडून दे. मग ते त्यांना पण ते उलट उत्तर येतात, तुम्ही कोण, चला निघा तुमच्या मार्गाला. मच्छिंद्रनाथ बाबा त्यांना पण माझ्या वाटते हे उत्तर ऐकून असे भरपूर प्रश्न उत्तर होतात. ते पण येतात, हे काय माझं काम नाही म्हणतात. मग गुरु गोरक्षनाथ बाबा पैसे जातात मच्छिंद्रनाथ बाबा, मग त्यांना सांगतात बाबा रे हे काय माझ्याच्याने ऐकणार नाही, आपण म्हणतो ना हे कार्टून वेगळंच आहे बरं का, त्याप्रमाणे हे काय माझं ऐकणार नाही. मग गुरु गोरक्षनाथ बाबा म्हणतात ठीक आहे मग मीच आता जातो आणि बघतो. मग ते त्याच्यापाशी जातात, ते पण प्रश्न विचारतात, परत उलटे उत्तर. मग शेवटी काय म्हणतात ते म्हणतात, मग ते पण राजकारण खेळतात काय, एक काम कर बाबा रे तू आती चालतो ना, एक काम कर तू माझा गुरु आहे. गुरु गोरक्षनाथ बाबाला म्हणतात, अडबंगनाथांना म्हणतात, एक काम कर तू माझा गुरु आहे, आता तू एवढा बोलतो तर माझा गुरु आहे. मग अडबंगनाथ बाबा एवढं करण्यापेक्षा तूच माझा गुरु आहे, गुरु गोरक्षनाथ बाबांना म्हणतात. मग गोरक्षनाथ बाबा काहीच विचार नाही करत, डायरेक्ट डोक्यावर हात ठेवतात, लगेच त्यांना अनुग्रह देतात.
म्हणजे त्यांना असा अनुग्रह देतात की ते सर्व क्षालन होऊन जातं आणि मग त्यांना ते मंत्र प्रयोग करून त्यांना परत जसं नवजीवन होतं त्याप्रमाणे देतात. मग अडबंगनाथ बाबा त्यांचे पाय धरतात. आणि अशा प्रकारच्या अडबंगनाथांची कथा आहे, जे अडबंगनाथांचं कसं उद्धार झाला.
ते उलट उत्तर द्यायचं ते
हा, आणि अडबंगनाथांना मग नंतर ते दीक्षा देतात. गुरु गोरक्षनाथ यांचे गुरु आहेत, म्हणजे यांचे गुरु गुरु गोरक्षनाथ बाबाच आहे. आणि गोरक्षनाथांचे कोण गुरु आहे? मच्छिंद्रनाथ बाबा आहे. अशी आपली बाबांची आख्यायिका आहे. नमो आदेश अलख निरंजन आदेश. चला आता दर्शन घ्या आणि.